चांदीची अंगठी धारण केल्याने शुक्र आणि चंद्र दोघेही शुभ फळ देतात. सोन्या चांदीपासून बनवलेल्या दागिन्यांचा कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्रावरही परिणाम होतो. सोन्याचा संबंध गुरुग्रहाशी आहे, तर चांदीचा संबंध शुक्र आणि चंद्राशी मानला जातो. असे मानले जाते की चांदीची उत्पत्ती भगवान शंकराच्या नेत्रातून झाली आहे. म्हणून जिथे चांदी आहे तिथे धन, वैभव आणि समृद्धी येते. चांदीची अंगठी घालायची असेल तर ती जोड नसलेली अखंड रिंग असावी. शक्यतो अंगठ्यामध्ये चांदीची अंगठी घालावी. स्त्रियांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात चांदीची अंगठी घालणे शुभ असते. चांदीची अंगठी परिधान केल्याने मिळणारे लाभ व चांदीची अंगठी कशी धारण करावी. ही चांदीची अंगठी धारण केल्यामुळे काही दोष कमी होतात. या सर्वांची माहिती व्हिडिओमध्ये आहे. त्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.